वाशिम जिल्ह्यातील विकासापासून वंचित शेतकरी, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब व त्यांच्या पाल्यांच्या सबलीकरणासाठी संस्कार कृषी विकास संस्थेच्या माध्यमातून वीस एकरावर गुरुकुल व कृषी प्रक्रिया उद्योगाची उभारणी करणार असल्याची माहिती मालेगाव तालुक्यातील चिवरा येथील ध्येयवेडा कृषीतज्ञ डॉक्टर राधाकिसन मधुकरराव क्षीरसागर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. अध्यक्षस्थानी माधवराव अंभोरे हे होते. प्रल्हाद पाटील गीद यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीलाच मान्यवरांच्या हस्ते परमपूज्य काशीनाथ बाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पत्रकार परिषदेला सौ चेतना क्षीरसागर, रामप्रसाद क्षीरसागर, शिवप्रसाद क्षीरसागर, कृषी तज्ज्ञ हरिदास बनसोडे आदींची उपस्थिती होती. चोवीस Taas Maharashtra Fast साठी विनोद तायडे, वाशिम.
एका दहा गुंठ्याच्या शेडनेटमधून अडीच लाखापासून तर सहा लाखापर्यंत उत्पन्न आपल्या वाशिम जिल्ह्यात तिथे घेतात. त्यानंतर तिथे बरेच मंत्री महोदय आले, कलेक्टर साहेब गेलेत, यांनी त्यांची वाहवा केली, त्यांना सांगितलं, त्यांना सहकार्य केलं. कृषी विभागाने खूप सहकार्य केलं त्यांच्या फंडिंगसाठी. पन्नास टक्के सबसिडी आहे, पावणे साडेतीन लाखाचं शेड नेट उभं करण्याला पावणे दोन लाख रुपये गव्हर्नमेंटची सबसिडी आहे. पण दुःखाची गोष्ट अशी आहे की आपल्या जिल्ह्यामधला काही सबसिडीचा पैसा हा परत जातो. तर मला आवर्जून हे सांगायचं, जेवढाही शासन आपल्याला देईल, सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट, हा पैसा आपल्या जिल्ह्यातून परत जाता कामा नये. आपण त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. म्हणून आम्ही त्या उद्देशाने तिथे जातो, तसे ट्रेनिंग आपण इथे घडवून आणतो आणि ह्या ट्रेनिंगलाच एक मोठी दिशा मिळावी या उद्देशाने मी या संस्थेमार्फत आज रोजी आपणा सर्वांसोबत हा संकल्प करतो.
हॅलो.
कृषी क्रांती सेना ही सेना प्रत्येक गावामध्ये एक कमिटी नेमून पाच लोकांची कमिटी राहील.
हां, मी इकडं आलो जरा, खेड्यावर आलो, कार्यक्रम आहे.
त्या कमिटीमध्ये सर्व जाती धर्माचे शेतकरी राहतील आणि त्यांना शेतीबद्दल आवड असायला पाहिजे. त्यांना या संस्थेमधून, या सेवेमधून आर्थिक लाभ लाभ फक्त आर्थिक लाभाचीच इच्छा नसावी, त्यांना त्यांचा जो खर्च होतो तो मिळेल, त्यांना पेमेंट मिळेल, ही पण आपण या ट्रेनिंगमधून ही व्यवस्था करणार आहे. आणि पण त्या गावामध्ये आज रोजी आत्महत्या झाल्यानंतर शासन तिथं जाते, आपण सर्व तिथे जातो, आधी आपल्याला माहीत होत नाही. पण आपल्याला आता कंडिशन माहीत आहे की यावर्षी आता दुष्काळ आहे, या गावामध्ये फंडिंग होत नाही, हे बँक तिथे कर्ज देत नाहीत. मी काकांसोबत त्या दिवशी पत्रिका देता वेळेस गेलो होतो, तर त्यावेळेस एक कास्तकार आले काकांकडे, माधवराव काकांकडे. त्यांचे विम्याचे पैसे त्या कॅनडा बँकेच्या मॅनेजरनी तिथे अडवून धरले, म्हणजे अटकून टाकले. म्हणजे ही खेदाची बाब आहे, फार दुःखाचं. काकांनी त्यांना फार समजावलं, त्यांना चहा पाणी दिलं.
त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना सांगितलं की बाबा याच्यातून काहीतरी पर्याय काढू. पण हे जर आपण याच्यामध्ये थोडंसं लक्ष दिलं आणि सर्वांनी जर याच्यासाठी झटलं तर ह्या आत्महत्या एकही कास्तकार आत्महत्या करणार नाही याची मला शाश्वती आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.